सर्व सेवक सेवकिनी बाळगोपाळ सर्व मिळून भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार.
नमस्कार.
भगवत प्राप्तीकरिता निष्काम कर्मयोग साधना करिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे दिनेशजी सोनबावडे यांच्या निवासस्थानी नव्य हवन कार्य पार पडले आणि त्यानिमित्त एका भगवत गुणाची चर्चा बैठक सुद्धा या ठिकाणी पार पडली. आता परमात्मा एक सेवक भजन मंडळ हळदगाव आमच्या भजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या भजन कार्यामध्ये स्वयंसृष्टी निर्माता बुद्धिविधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंतांना माझा प्रणाम. दुःखी कष्टी मानवाचे कैवारी, अंधश्रद्धेतून वाईट व्यसनातून दूर करणारे आम्हा तुम्हा सर्व सेवकांचे सद्गुरू महंतगी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला सुद्धा माझा प्रणाम. बाबाच्या खांद्याला खांदा लावून या मानव धर्माचे कार्य अहोरात्र करणाऱ्या, ममतेची छाया देणाऱ्या सर्वांची आई वाराणसी जुमदेवजी ठोबरीकर या उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा प्रणाम. या परिसरातील मार्गदर्शक, कार्यकर्ता, सेवक सेवकिनी बाळगोपाळ सर्वांना या सेवक भजन मंडळातर्फे मनपूर्वक नमस्कार. या गावातील सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील आणि या गावातील सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि या सेवक भजन मंडळातर्फे मनपूर्वक नमस्कार. माझ्या मुलाबाळाचं भजन मंडळ आहे, काही शाहीर नाही, काही किंवा नावाजलेले कवी सुद्धा नाही. माझ्या मुखातून काही वेडेवाकडे शब्द निघल्यास तर माझी चूक माझ्या निदर्शनास आणून द्या. आपल्याकडून सहकार्याची भावना ठेवतो आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. नमस्कार, नमस्कार.
हो हो हा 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 हा. युगा युगाच्या चालका, युगा युगाच्या चालका, तुलाच म्हणती बाप्पा विश्व पालका, आणि तुम्ही जगा बुद्धीच्या दायका, सर्व तुझाच अधिकार हो. तुझ्याच पासून झाल्या त्या चारही खाणी, सर्व विश्वाची निर्मिती या चार तत्वातून झालेली आहे. अंडज, जारज, उद्भिज. आणि सर्व विश्वाची निर्मिती त्या परमेश्वराने केली. आणि या विश्वाची निर्मिती झाल्याच्या नंतर या काळ्या डोईच्या मानवाला या पृथ्वीवरती पाठवलं. कशाकरिता, कशाकरिता पाठवलं याचा विचार तुम्हाला आणि मला करायचा आहे. म्हणून तुझ्याच पासून झाल्या त्या चारही खाणी, तूच विस्तार लागा त्या पंचतत्वातुनी, तुलाच पूजती गा ऋषी आणि मुनी, सर्व तुझ्याच अधिकार. कारण संतांची वाणी है, कवीची कल्पना है. अरे माँ बाप से बढ़कर दुनिया में कोई भगवान नहीं, माँ बाप से बढ़कर अरे दुनिया में कोई भगवान नहीं. सेवा माँ बाप की करना कोई एहसान नहीं. अरे दिल उनका दुखाए कोई चलन का गधा, फिर दुनिया में उसके जैसा कोई शैतान नहीं. संतांनी महापुरुषांनी आम्हाला सांगितलं, आई वडिलाची सेवा झाली तर मोक्ष प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आई वडिलाची जरी सेवा झाली, कोणत्याही देवाला अगरबत्ती लावण्याची गरज नाही. म्हणून काय म्हणत आहे?
दिहुजे वंदू ग माझे आई बाप, माझे आदर्श स्थान, आणि मला जन्मासी घालून झाले किती पुण्यवान हो. सारं जग फिरून अर्थ नाही आणि आई वडिलासारखं तीर्थ या जगात नाही. आई वडिलासारखं तीर्थ या जगात नाही म्हणून म्हणत आहे, देतो मी त्यांना दुसरा मान हो. गुरु जुमदेवजीचे विचार मंथन, सेवक जगदीश करी तयाचे चिंतन, लाभले मज स्वावलंबीपणा, मेळ भजनाच्या न माझ्या बाबा, माझ्या बाबा, माझ्या बाबा, माझ्या बाबा न हो, हो, हो. गुरु जुमदेवजीचे विचार मंथन, सेवक जगदीश करी तयाचे चिंतन, लाभले स्वावलंबीपणा, मेळ भजनाच्या माझ्या बाबा, बाबा माझ्या बाबा, माझ्या बाबा, बाबा माझ्या न हो. सर्वप्रथम ज्या महामानवाने आम्हा तुम्हा सर्व दुःखी कष्टी लोकांना सत्याचा मार्ग दाखवला, त्या महामानवाच्या वंदन गीताने मी सुरुवात करीत आहोत. कोणत्याही कार्याला सुरुवात करण्याअगोदर आपण आपल्या आराध्य दैवताचे पूजन करतो. त्याचप्रमाणे त्या धन्य महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या वंदन गीताने मी सुरुवात करीत आहोत.